आपल्या हिंदू धर्मात गोसेवेला विशेष महत्त्व आहे. आज जरी आपल्या प्रत्येकाच्या घरी गाय नसली तरी गायीचा फोटो किंवा मूर्ती स्वरूपात पूजा करता येते. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत गायीची मूर्ती कशी घ्यावी, कुठे ठेवावी, कोणता दिवस शुभ असतो आणि गायीबाबतची काही महत्त्वाची माहिती. शेतकऱ्यांच्या घरात आजही गाय वासरू असणं सामान्य आहे, कारण गायीला गोमाता म्हटलं जातं. ती म्हणजे आपल्या आयुष्मान देवी लक्ष्मीचं रूप. गायीच्या शरीरात तेहतीस कोटी देवतांचं वास्तव्य असतं, म्हणूनच गायीला विशेष पूजनीय. गायीचं दूध, शेण, मूत्र आणि त्यापासून तयार होणारे पदार्थ धार्मिक कार्यात आणि देवपूजेमध्ये अत्यंत महत्त्वाचे आहे. गायीची सेवा करणाऱ्याला पुण्य प्राप्त होतं. अनेकजण असं मानतात की मृत्यूपूर्वी गायीची सेवा केल्यास त्यांना यमलोकात चांगली वागणूक मिळते आणि स्वर्गप्राप्ती होते. ज्यांच्याकडे जिवंत गाय नाही त्यांनी गायीची मूर्ती किंवा प्रतिमा घरात ठेवली तरी अगणित फायदे मिळतात. गायीची मूर्ती कोणत्याही दिवशी घेऊ शकता. प्रत्येक दिवस गोमातेच्या आगमनासाठी शुभ असतो. देवघरात स्थापना करताना गुरुवार, शुक्रवार, वसुबारस, पौर्णिमा, अमावस्या किंवा एकादशी हे दिवस उत्तम आहेत. देवघरात बाळकृष्णाच्या किंवा लक्ष्मीमातेच्या मूर्तीच्या आसपास किंवा मोकळ्या जागी गाय व वासराची मूर्ती ठेवा. गायीच्या वासराचं नाव नंदिनी आहे. कामधेनू गायी आणि नंदिनीचं दर्शन शुभ मानलं जातं. गायीची मूर्ती कोणत्याही धातूत घेऊ शकता. पितळ, चांदी, लाकूड, दगड, स्फटिक किंवा चिनी माती. मूर्ती भरीव असावी, पोकळ नसावी. स्थापनेपूर्वी मूर्तीला पाण्याने स्नान घाला. पंचामृत, घी दुधाने अभिषेक करा. धूप, दीप, गंध, पुष्प वाहा आणि नैवेद्य दाखवा. गोड पदार्थाचा नैवेद्य देणं शुभ असतं. रोज देवपूजेच्या वेळी मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसावी आणि ओवाळावी. प्रत्येक जेवणात पहिली पोळी गायीच्या नावाने काढावी आणि शेवटची कुत्र्याच्या नावाने. ज्या घरात हा नियम पाळला जातो त्या घरात लक्ष्मीचे वास्तव्य राहते. जर गायीला प्रत्यक्ष देणं शक्य नसेल तर छोटासा नैवेद्य देवघरातील गायीच्या मूर्तीजवळ ठेवा. नंतर तो पक्ष्यांना, मुंग्यांना किंवा इतर प्राण्यांना द्या. दुकान किंवा व्यापार ठिकाणी गायीचा फोटो ठेवायचा असेल तर पश्चिम भिंतीवर लावा.
जेणेकरून गायीचं तोंड पूर्वेकडे राहील. घराच्या मुख्य हॉलमध्ये गायीची प्रतिमा ठेवली तर घरात प्रवेश करताना सर्वात आधी गोमातेचं दर्शन होईल. हे अत्यंत शुभ मानलं जातं.